नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला मुलांना डब्यासाठी रोज रोज काय बनवायचा हा प्रश्न पडलेला असतो. तर नाश्त्यासाठी किंवा मग टिफिनसाठी तुम्ही हा पदार्थ बनवू शकतात. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी पटकन असा हा तयार होणार आहे. सगळे अगदी आवडीने खातील, लहान मुलांना तर हा खूपच आवडेल. तुम्ही सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत किंवा इतर कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पौष्टिक असा हा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, आज मी तुम्हाला एक छान असा डोसा बनवून दाखवणार आहे. तर हा खूप छान आणि चव खूप छान असते या डोशाची, तर नक्की ट्राय करा. तर इथे बघा, मी आता तुम्हाला सगळ्यात आधी याचं साहित्य सांगते. तर इथे बघा, मी हळद घेतलेली आहे थोडी, धनेपूड आणि जिरं घेतलं आहे. इकडे हिरव्या मिरचीचे तुकडे, आलं लसूण घेतलं आहे. इथे मी 2 तास भिजून ठेवलेली अर्धा वाटी चणा डाळ आहे. त्यानंतर 1 वाटी फ्रेश मटार आहे, कोथिंबीर आहे, दही घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्यानंतर रवा घेतलेला आहे 4 चमचे. तर आता बघा, हे आपल्याला सर्व वाटायचं आहे. आधी मी डाळ आणि मटार आहेत तर ते वाटून घेणार आहे. त्यानंतर इतर सर्व जे साहित्य आहे ते देखील मी वाटून घेतलेलं आहे. थोडं पाणी मी यात घातलेलं होतं, कारण डाळ आहे चण्याची तर ती वाटताना थोडं पाणी लागतं. तर इथे बघा, मी ज्या भांड्यामध्ये म्हणजे मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घेतलं होतं त्यातच थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं. तर साधारण आपल्याला 1 वाटी पाणी इथे लागणार आहे सर्व वाटताना. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहे. कोथिंबीर यामध्ये तुम्ही भरपूर घालायची आहे, खूप छान लागते. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामध्ये वालचे दाणे असतात बघा, ते देखील इथे टाकू शकता. तुम्हाला ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकतात. तर ह्या क्वांटिटीमध्ये आपल्याला ते इतपत आपल्याला पातळ करायचं आहे. त्यानंतर तवा तापून घेतलेला आहे, हा नॉनस्टिक तवा आहे. तर यावर मी डोसे बनवलेले होते याआधी, म्हणून तो तसा आजूबाजूला थोडं तेल त्याला हे झालेलं होतं. त्यानंतर तवा तापल्यानंतर त्यावर तेलाने व्यवस्थित असं आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तर साधारण 1 चमचा बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि त्याच चमच्याने बघा हळूवार असं आपल्याला पसरवायचं आहे. अगदीच आपल्याला हे पातळ पसरवायचं नाही, थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. एक बाजू हे बघा या पद्धतीने आपली एक बाजू शेकून झाली की त्याच्या आजूबाजूने कडेने बघा अशा पद्धतीच्या ब्रशच्या किंवा चम्मचच्या साहाय्याने तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही बाजू शेकून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आधी कडेकडेने हे काढून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा दुसरी बाजू देखील माझी भाजून होत आलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर अजून तेल टाकू शकतात, पण मी जास्त तेल टाकत नाही. तर दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. तर आपला पौष्टिक असा हा पराठा डोसा सॉरी तयार झालेला आहे. तर खूप आवडेल मुलांना, नक्की ट्राय करा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसह.